आगामी महानगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक 2 फुलेनगर नागपूर चाळ मध्ये ज्यांच्या विजयाच्या चर्चा लोकांमध्ये ऐकू येत आहेत, असे आपल्या कामातून लोकांच्या मनात आपली वेगळी ओळख निर्माण करणारे ॲडव्होकेट अयुब शेख गेल्या अनेक वर्षांपासून पुणे शहरात कार्यरत आहेत. त्यांच्या कार्याचा परिणाम होणाऱ्या निवडणुकीत स्पष्टपणे दिसून येत आहे, कारण जेव्हा जेव्हा पुण्यातील मुस्लिम बांधवांवर अन्याय झाला आहे तेव्हा तेव्हा ॲडव्होकेट अयुब शेख गरीब आणि गरजू लोकांच्या पाठीशी ठामपणे उभे राहिलेले दिसतात. उल्लेखनीय बाब म्हणजे लहानपणापासूनच त्यांना समाजसेवेची मोठी आवड होती. ॲडव्होकेट अयुब शेख यांनी केलेली कामे यांच्यावर आपण एक नजर टाकूया. शांताई संस्थेच्या माध्यमातून पॅरामेडिकल शिक्षण देऊन 14,000 महिलांना रोजगार उपलब्ध करून दिला. उर्दू कॉर्पोरेशन शाळेतील शिक्षक व विद्यार्थ्यांना जुम्म्याच्या दिवशी नमाजीसाठी सुटी मिळवून दिली. याबाबत ठराव मंजूर करून घेतला. महाराष्ट्रातील उर्दू शाळांना अनुदान ग्रांट मिळवून देण्याचे महत्त्वपूर्ण काम अयुब शेख यांनी केले. महाराष्ट्र राज्यातील गरीब व गरजू नागरिकांना कर्ज लोन मिळवून देऊन त्यांच्या व्यवसायाला एक वेगळी मदत केली. अशाच प्रकारे त्यांनी केलेल्या कामांकडे पाहता आणि प्रभाग क्रमांक 2 मध्ये करण्यात आलेल्या सर्वेक्षणानंतर ॲडव्होकेट अयुब शेख यांचा विजय निश्चित दिसून येत आहे.